नमस्कार, Marathi.recipesमध्ये तुमचं परत एकदा खूप खूप स्वागत आहे. सकाळच्या घाई गडबडीत टिफिनसाठी पटकन काहीतरी चविष्ट आणि हेल्दी बनवायचं आहे, मग ही रेसिपी तुमच्यासाठीच आहे. आज आपण बनवणार आहोत झटपट, टेस्टी आणि पौष्टिक टिफिन बॉक्स रेसिपी, जी लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांना आवडेल. चला तर मग वेळ न घालवता लगेच सुरू करूयात. तर सुरुवातीला आपण टिफिनसाठी आज टोमॅटोची चटणी बनवतोय. याला तुम्ही टोमॅटोची भाजी म्हणलं तरी हरकत नाही. तर यासाठी इथे मी 5 मध्यम आकाराचे टोमॅटो स्वच्छ धुवून घेतले. आता ही चटणी बनवण्यासाठी शक्यतो टोमॅटो थोडेसे पिकलेले लालसर निवडायचे आहेत. यानंतर हे अशा पद्धतीनं कट करून घ्यायचे. सर्व टोमॅटो मी कट करून घेतले. यानंतर एक मध्यम आकाराचा कांदा कट करून घ्यायचा. त्याचबरोबर 2 ते 3 हिरवी मिरची आणि कोथिंबीरसुद्धा आपण बारीक कट करून घेऊया. यानंतर गॅसवरती एका पॅनमध्ये मी इथे मोहरीचं 2 चमचे तेल घातलेलं आहे. मोहरीच्या तेलाऐवजी तुम्ही रिफाईंड तेल वापरलं तरीसुद्धा चालेल. मोहरीचं तेल जर वापरलं तर ते छान कडकडीत गरम होऊ द्यायचं, मगच यामध्ये फोडणी द्यायची. तर तेल गरम झालंय, यामध्ये मी अर्धा चमचा मोहरी आणि अर्धा चमचा जिरे घातले. दोन्ही छान तडतडले की मग यामध्ये हिरवी मिरची घालायची. याबरोबर तुम्ही कढीपत्तासुद्धा घालू शकता. आता यामध्ये कांदा घालूया. तेलावरती सोनेरी रंग येईपर्यंत कांदा भाजून घ्यायचा. आता कांदा लवकर भाजावा यासाठी मी याच वेळेस यामध्ये मीठ घालते. अर्धा चमचा ते पाऊण चमचा होईल एवढं मीठ घालायचं आहे. कांदा परत आपण तेलावरती परतून घेऊया. कांदा इथे भाजून झालाय. गॅसचा फ्लेम कमी करायचा आणि मग यामध्ये आपण पावडर मसाले घालायचे. तर इथे मी अर्धा चमचा हळद, 1 चमचा कश्मीरी लाल मिर्च पावडर, अर्धा चमचा धनेपूड, अर्धा चमचा लाल तिखट आणि 1 चमचा गरम मसाला घालायचा. हे सुद्धा तेलावरती आपण 1 ते 2 मिनिट भाजून घ्यायचा. मग यामध्ये आपण कट करून ठेवलेले टोमॅटो घालायचे. टोमॅटोसुद्धा आपण तेलावरती 2 मिनिट छान भाजून घेऊया. यानंतर झाकण ठेवून टोमॅटो 7 ते 8 मिनिट शिजू द्यायचे. जवळपास 7-8 मिनिट झालेले आहेत. तुम्ही पाहू शकता टोमॅटोंना पाणी सुटायला सुरुवात झाली आहे. अजून पूर्णपणे टोमॅटो शिजले नाहीत, तर आणखी एक 5 मिनिट आपण टोमॅटो शिजू देणार आहे.
हे पहा, टोमॅटो आपली इथे व्यवस्थित अशी शिजलेली आहेत. आता यामध्ये आपल्याला 2 ते 3 चमचे शेंगदाणा कूट घालायचा आहे. मीठ आपण सुरुवातीला कांदा भाजते वेळी घातलेलं, त्यामुळे या ठिकाणी मीठ घालायची गरज नाही. सर्वात शेवटी कोथिंबीर घालायची आणि ही सुद्धा मिक्स करूया. आपली झटपट बनणारी ही चटपटीत अशी टोमॅटोची चटणी तयार झाली आहे. आता आपण बीटाचे पराठे बनवतोय. तर यासाठी इथे एक बीट घेतलेला आहे मी. दोन्ही बाजू थोड्या कट करायच्या. यानंतर याची साल काढून घ्यायची. आता याला आपण बारीक कट करून घेणार आहे. हे सर्व आपण आता मिक्सरच्या भांड्यामध्ये घालूया आणि अगदी थोडंसं म्हणजे बारीक होण्यापुरतं 1 ते 2 चमचे पाणी घालायचं. यामुळे स्मूथ पेस्ट तयार होईल आणि पराठे लाटताना हे फुटणार नाहीत. तर बीट इथे मी मिक्सरला बारीक करून घेतले. यानंतर इथे मी 2 ते 2.5 कप गव्हाचे पीठ घेतले. यामध्ये चवीनुसार मीठ, अर्धा चमचा जिरे, अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा धनेपूड, अर्धा चमचा गरम मसाला आणि 1 चमचा ओवा हाताने बारीक करून घालायचा. हे सुद्धा यामध्ये मिक्स करूया. आता इथे या पिठामध्ये मी कोणतीही भाजी वापरली नाही. तुम्हाला जर आवडत असेल तर बीटाबरोबर तुम्ही मेथीची भाजी किंवा तुमच्या आवडीनुसार एखादी भाजी यामध्ये वापरू शकता. यामुळे पराठे आणखी हेल्दी बनतील. आता इथे मी बीट जे आपण मिक्सरला बारीक केलेलं ते घातलेलं आहे आणि थोडं थोडं पाणी घालत याची कणिक तयार करून घेतली आहे. थोडंसं तेल लावून कणिक परत एकदा मळायची आणि 5 ते 10 मिनिटासाठी झाकून ठेवायची. आता इथे माझ्याजवळ जास्त वेळ नव्हता, त्यामुळे मी कणिक झाकून ठेवली नाही, लगेच पराठे बनवायला घेतले. तर मध्यम आकाराचा गोळा घेऊन आपण ज्याप्रमाणे चपाती तयार करतो अगदी त्याचप्रमाणे हा पराठा लाटून घ्यायचा. आतील बाजूला तेल किंवा तूप लावू शकता. जर मुलांना बीट आवडत नसेल तर तुम्ही टिफिनमध्ये अशा प्रकारचे पराठे बनवून देऊ शकता. पराठा लाटून झालाय. इकडे मी तवा गरम करायला ठेवलेला. तवा गरम झाला की यावरती पराठा घालायचा. दोन्ही बाजूनी तेल लावून खरपूस भाजून घ्यायचा.
अगदी टम्म फुगणारा हा बिटाचा पराठा आपला तयार झाला आहे. मस्त झटपट आणि हेल्दी टिफिन तयार आहे. ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. अशाच सोप्या आणि स्वादिष्ट रेसिपींसाठी Marathi.recipesला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आपला टेस्टी आणि हेल्दी टिफिन आता तयार आहे. आता तो नीट पॅक करूया. सर्वात आधी टिफिनच्या एका भागामध्ये टोमॅटोची चटणी घालूया. दुसऱ्यामध्ये आपण काकडी घातली आहे इथे मी, तुम्ही तुमच्या आवडीनुसार सलाद वापरू शकता. आता बिटाचे पराठे देऊयात. बिटाचे पराठे किंवा तुम्ही कोणतीही चपाती देत असाल तर ती अशी पॅक करून द्यायची, म्हणजे जास्त वेळ ती सॉफ्ट राहील, कडक बनणार नाही. आता याबरोबरच दहीसुद्धा देते, जे पराठ्यांबरोबर खूपच छान लागतं. आणि हो, तुम्ही थोडी याबरोबर फळं किंवा ड्रायफ्रूट्स ठेवलं तरी टिफिन आणखी हेल्दी आणि परफेक्ट होईल. बस, आपला टिफिन बॉक्स एकदम टेस्टी आणि बॅलन्स्ड तयार आहे. आता लंच टाईममध्ये मस्त एन्जॉय करा.